Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
तब्बल 3000 किलो बुंदीचे वाटप शहरात रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेला होणार. 15,000 पॅकेट पॅकिंगचे काम सुरू. अहमदनगर शहरामध्ये माजी नगरसेवक वस्ताद पैलवान संभाजी लोंढे यांच्या माध्यमातून 22 तारखेला म्हणजेच प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना दिनानिमित्त झारेकर गल्ली येथे दत्त मंदिराच्या बाहेर 3 टन म्हणजेच तब्बल 3000 किलो बुंदी वाटप केली जाणार आहे. हे बुंदी बनवण्याचे काम सुरू असून या सर्व कामकाजाचा आढावा आमचे प्रतिनिधी निलेश आगरकर यांनी घेतलाय. पाहुयात nagar news 24चा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी निलेश. येत्या 22 तारखेला अयोध्या येथे रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरामध्ये विविध उपक्रम साजरे केले जाणार आहे. आत्ता आपण नगर कल्याण रोडवरील लोंढे नगर या ठिकाणी आहे. आत्ता आपण पाहू शकतो की या ठिकाणी बुंदी बनवण्याचं काम सुरू आहे. जे येत्या 22 तारखेला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, याच दिवशी बुंदीचं वाटप केलं जाणार आहे. 3 टन म्हणजे 3000 किलो बुंदी या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. 15,000 पॅकेटच्या माध्यमातून ही बुंदी वाटप केली जाणार आहे. अहमदनगर शहरातील माजी नगरसेवक वस्ताद संभाजी लोंढे यांच्या माध्यमातून येत्या 22 तारखेला म्हणजे राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेच्या दिनानिमित्त कोटगल्ली येथे जे मंदिर आहे, दत्त मंदिर, या ठिकाणी ही 15,000 पॅकेट हे वाटप केले जाणार आहे. वस्ताद संभाजी लोंढे यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू आहे. आत्ता आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे पॅकिंग जे पॅकेट आहे 15,000 पॅकेट, त्याचं काम सुरू झालं आहे पॅकिंग बनवण्याचं. अशा प्रकारे हे पॅकेट असणार आहे. हे बनवण्याचं आता काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. नगर कल्याण रोडवरील लोंढे नगर या ठिकाणी तरुणाई मोठ्या प्रमाणात हे पॅकिंग या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण पाहू शकतो की बुंदी बनवण्याचं काम कारागिरांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. या ठिकाणी कारागीर आहे, महिला वर्ग आहे, त्यांच्या माध्यमातून ही बुंदी तयार केली जात आहे. या ठिकाणी कारागिरांच्या माध्यमातून बुंदी तळण्याचं आता काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारागीर हे तैनात करण्यात आलेले आहे. तसेच तरुण वर्गांकडून या ठिकाणी ही पॅकिंग केली जात आहे. ह्या पॅकेटची आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा प्रकारे ही पॅकिंग केली जात आहे आणि कशा प्रकारे हा जो सोहळा आहे तो साजरा केला जाणार आहे. वस्ताद संभाजी लोंढे यांचे चिरंजीव दिनेश लोंढे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. मोठ्या प्रमाणात ही पॅकिंग तुम्ही केली आहे तुमच्या सहकार्यांसमवेत, कशा प्रकारे सुरू आहे, किती पॅकिंग आहे साधारण?
ही साधारण 15,000 पॅकिंग आहे, 15,000 पुड्यांची आणि 3 ते 3.5 टन बुंदी वाटप करणार आहोत आपण.
कसा कार्यक्रम होणार आणि कुठं होणार हा कार्यक्रम, कोणाकोणाला याचं वाटप केलं जाणार आहे?
हे सर्व लोकांना जे कोणी येतील ते याचा आनंद घेऊ शकतात. ही वाटप आपण झारेकर गल्ली दत्त मंदिर इथं करणार आहे आणि ती वाटप आपण दुपारी एक 12:30 ते 12:45च्या दरम्यान ज्यावेळेस प्रभू श्रीरामांची मूर्ती प्रतिष्ठापना होईल त्यानंतर 1 वाजल्याच्या पुढं आपण हे वाटप चालू करणार आहे त्या दिवशी.
निश्चितच आपण पाहू शकतो की प्रभू श्री राम लल्लांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या येथे होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही स्थापना केली जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरामध्ये वस्ताद संभाजी लोंढे यांच्या माध्यमातून हा एक अनोखा उपक्रम राबवण्यात येणार आहे. बुंदीचं या पॅकेटचं वाटप केलं जाणार आहे. nagar news 24साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.